भाजपाची एक खास रणनीती आहे. ते कधीच स्वतः पुढे येऊन काहीही करत नाही, कुठलीच गोष्ट करत नाही. कुणाच्या तरी खांद्याचा आधार घेतात आणि त्याच्या खांद्यावर बंदूक ठेवून ते डाव साधतात. नमस्कार, जागर दृष्टीमध्ये मी शैलेश आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. सध्या उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची जी काही अवस्था झालेली आहे ती बघता उद्धव ठाकरेंची काही वाक्य आठवतात. आता जर तुम्ही परिस्थिती बघितली तर ajit pawar आणि एकनाथ शिंदे यांच्यातली दरी दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे. हा वाद आता अगदी विकोपाला गेलाय, पण हे सगळं का घडतंय आणि यामागे कोण आहे हे सगळं समजून घेण्यासाठी आपण थोडंसं मागे जाऊया आणि या घडामोडींचा विचार करूया. uddhav thakare असं म्हणाले होते की सेना आणि भाजप युतीच्या 25 वर्षामध्ये शिवसेना सडली. भाजप हा शिवसेनेला कासवाच्या गतीने म्हणजे हळूहळू संपवत होता, म्हणून आम्ही त्यांच्यापासून वेगळे झालो. आता हे उद्धव ठाकरेंचं वाक्य एकनाथ शिंदेंच्या सध्याच्या अवस्थेशी जुळतंय का, असा प्रश्न पडतोय. त्याचं कारण असं की एकनाथ शिंदे सध्या महायुतीमध्ये खूप अडचणीमध्ये सापडलेले आहेत. त्यांची ही परिस्थिती कोण घडवतंय, कोणाचा आधार घेऊन भाजप शिंदेंना कमकुवत करतंय, याचं विश्लेषण आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. आणि त्याचबरोबर एकनाथ शिंदेंचं भवितव्य काय असेल, त्यांच्यासमोर कोणते पर्याय आहेत यावरही आपण बोलणार आहोत. यात कुणाल कामराचं एक वक्तव्यही आहे ज्यामुळे शिंदेंच्या बंडखोरी आणि त्यांच्या सध्याच्या अवस्थेवर प्रकाश पडतो. तर मंडळी, 2019मध्ये शिवसेना आणि भाजप यांची युती होती. त्यांनी एकत्र निवडणूक लढवली, पण त्यानंतर शिवसेनेने भाजपासोबत जाणं टाळलं आणि महाविकास आघाडीचा प्रयोग केला. हे आपल्या सगळ्यांना माहितीच आहे. पण त्यावेळी उद्धव ठाकरेंना पत्रकारांनी विचारलं, युतीसाठी जनादेश असताना हे पाऊल तुम्ही का उचललं? तेव्हा उद्धव ठाकरे असं म्हणाले, खरं सांगायचं तर 25 वर्षाच्या युतीमध्ये शिवसेना सडली. भाजपाला शिवसेना संपवायची आहे, ती कणाकणाने संपवत होते, म्हणून आम्ही यातून बाहेर पडलो. आता हे चित्र आजच्या महायुतीमध्ये दिसतंय. महायुतीत भाजप, एकनाथ शिंदे गट आणि ajit pawar हे तिन्ही पक्ष आहेत, पण सध्या त्यांची तोंड वेगवेगळ्या दिशेला आहेत. ajit pawar आणि एकनाथ शिंदे यांच्यामधली दरी वाढत चाललेली आहे आणि हा तणाव आता सगळ्यांसमोर येतोय. यामागची कारणं काय आहेत, चला तर उलगडा करूया. 2019 पासूनच्या या घडामोडींचा जर विचार केला तर ajit pawar आणि एकनाथ शिंदे यांच्यातलं हे भांडण फडणवीसांच्या डावपेचांचा भाग आहे का? भाजपाला नेमकं काय हवंय याचा विचार करणं गरजेचं आहे, कारण भाजपाची एक खास रणनीती आहे. ते कधीच स्वतः पुढे येऊन काहीही करत नाही, कुठलीच गोष्ट करत नाही. कुणाच्या तरी खांद्याचा आधार घेतात आणि त्याच्या खांद्यावर बंदूक ठेवून ते डाव साधतात. उदाहरण जर द्यायचं झालं तर बाबरी मस्जिद प्रकरण आठवा, तेव्हा लालकृष्ण आडवाणींच्या नेतृत्वाखाली रथयात्रा निघाली होती. बाबरी मस्जिद पडल्यानंतर भाजप अगदी शांत राहिलं, पण बाळासाहेब ठाकरे म्हणाले होते, जर ही बाबरी मस्जिद पाडण्यामागे माझे शिवसैनिक जर यामध्ये सामील असतील तर मला त्याचा अभिमान आहे. म्हणजे भाजपाने रथयात्रा काढली पण जबाबदारी अजिबात घेतली नाही. आजही असंच काहीतरी घडतंय.
नितेश राणे यांची धार्मिक तणाव निर्माण करणारी वक्तव्य बघा. भाजप म्हणतं की ही त्यांची वैयक्तिक मतं आहेत, आमचं यामध्ये काहीच मत नाही. म्हणजे नितेश राणेंच्या खांद्यावर बंदूक ठेवून भाजप आपला डाव खेळत आहे. महायुतीमध्येही असंच काहीतरी घडत आहे. 2022मध्ये eknath shinde 40 आमदारांसोबत शिवसेनेतून बाहेर पडले आणि भाजपासोबत सत्ता स्थापन केली. पण त्याचवेळी एक गोष्ट समोर आली होती की शिंदे गुवाहाटीमध्ये असताना ajit pawar भाजपासोबत सरकार स्थापन करण्याचा प्रयत्न करत होते, पण तो यशस्वी झाला नाही. त्यामुळे ही संधी शिंदेंनी घेतली आणि मुख्यमंत्रीपद मिळवलं. फडणवीसांनी तेव्हा अजित पवारांना सांगितलं की थोडंसं थांबा. वर्षभरानंतर अजित पवारांनी राष्ट्रवादी फोडली, काही आमदारांसह महायुतीमध्ये सामील झाले आणि ही महायुती मजबूत झाली. पण आता खरी गंमत आहे, 2022मध्ये शिंदेंना मुख्यमंत्रीपद देण्याचं आश्वासन देण्यात आलं होतं आणि ते मुख्यमंत्रीही झाले. पण भाजपाला वाटलं नव्हतं की शिंदे इतकं रेकॉर्ड ब्रेक करतील, कारण गेल्या 2-2.5 वर्षात शिंदेंनी आपली एक खास छाप उमटवली. रात्री 2-3 वाजता सुद्धा लोकांच्या अडचणी सोडवणारा हा कॉमन मॅन मुख्यमंत्री आहे, अशी त्यांची प्रतिमा तयार झाली. कोणत्याही मुख्यमंत्र्यांनी असं काम केलं नव्हतं आणि इथेच भाजपाला कळलं की शिंदे आता सामान्य माणसाच्या मनामध्ये घर करत आहे आणि ते आपल्याला डोईजड होऊ शकतात. म्हणूनच भाजपाने एक नवा खांदा शोधला आणि तो खांदा म्हणजे ajit pawar. Ajit pawar आधीच महायुतीमध्ये सामील झाले होते आणि आता त्यांच्या खांद्यावर बंदूक ठेवून भाजपाने शिंदेंवर गोळ्या झाडायला सुरुवात केली. पहिली गोळी म्हणजे निधीचा मुद्दा. शिवसेनेचे मंत्री आणि आमदार सतत तक्रार करत होते की त्यांना पुरेसा निधी मिळत नाही. हा सगळा अर्थवाटपाचा स्रोत आहे ajit pawar यांच्या हातामध्ये. अर्थमंत्री म्हणून त्यांनी शिंदे गटाच्या मंत्र्यांची आणि आमदारांची कोंडी केली. त्यांना अपेक्षित निधी कमी पडतोय आणि यामुळे त्यांची अस्वस्थता आणि शिंदेंची नाराजी वाढते. याच मुद्द्यावरून कुणाल कामराने 2022मध्ये एक ट्विट केलं होतं, ज्यामध्ये त्याने म्हटलं होतं की शिंदेंनी उद्धव ठाकरेंसोबत गद्दारी केली, पण आता भाजप त्यांच्याशी हा खेळ खेळत आहे. कामराने असंही सुचवलं होतं की शिंदेंनी आपल्या महत्वाकांक्षेसाठी शिवसेनेच्या विचारधारेला तिलांजली दिली आणि आता त्याच महत्वाकांक्षेमुळे ते कोंडीमध्ये सापडलेले आहेत. हे सध्याच्या महायुतीमधील अंतर्गत संघर्षामधून स्पष्ट होतं. आणि दुसरा मुद्दा म्हणजे पालकमंत्रीपदाचा. शिंदे गटाचा दावा असलेलं रायगडचं पालकमंत्रीपद राष्ट्रवादीच्या आदिती तटकरेंना मिळालं. शिंदे गटाला हे पद मिळालं नाही आणि यामुळे eknath shinde पुन्हा नाराज झाले. नाशिक आणि रायगडच्या पालकमंत्रीपदावरून वाद अजूनही सुरू आहे. भरत गोगावले यांना खात्री नाही की हे पद त्यांच्याकडेच येईल, कारण सुनील तटकरे प्रचंड प्रभाव टाकत आहेत. ही सगळी कोंडी एकनाथ शिंदेंची होत चाललेली आहे.
शिंदेंनी सुरू केलेल्या अनेक योजना, जसं की लाडकी बहीण किंवा अजून काही योजना असेल, यापैकी निम्म्या योजना देवेंद्र फडणवीसांनी बंद केल्या. यामुळे शिंदेंची कोंडी आणखीन वाढली. आता लाडकी बहिणीचं योजनेचंच बघा, ही योजना खूप गाजली आणि महायुतीला यश मिळेल असं वाटलं होतं, पण आता या योजनेचा आनंद फार काळ टिकला नाही. 8 ते 10 लाख लाडक्या बहिणींची नावं या योजनेमधून वगळण्यात आली, कारण अटी नियमात बसत नव्हत्या. सरकार म्हणतं की आधी दिलेला हप्ता आम्ही परत घेणार नाही, पण आता चाळण लावली गेली. मग प्रश्न पडतो की हा सगळा निवडणुकीसाठीचा डाव होता का? लाडक्या बहिणींना खुश करण्यासाठी हप्ते दिले गेले का? या योजनेच्या त्रुटींमुळे शिंदेंच्या प्रतिमेला मोठा धक्का बसलेला आहे. ट्विटरवर या टीका होत आहेत आणि काहींनी असंही म्हटलं आहे की शिंदेंनी जनतेच्या मनामध्ये स्थान मिळवण्यासाठी ही योजना सुरू केली होती, पण त्याच योजनेच्या अंमलबजावणीतील ज्या चुका आहेत त्या त्यांच्यावर उलटलेल्या आहेत. ही योजना मुख्यमंत्र्यांची आहे, पण ajit pawar म्हणतात काही लाडक्या बहिणींनी नियम नसताना अर्ज केले, त्यांना पैसे दिले, पण आता यापुढे देणार नाही. त्यामुळे लाडकी बहीण योजनेची बदनामी झाली आणि ती शिंदेंच्या नावावर झाली. अजित पवारांनी याचा फायदा घेत शिंदेंना कोंडीत पकडलं, पण शिंदेंना एक संधीही मिळाली आहे, ती म्हणजे पुण्यामधलं सध्या गाजलेलं वैष्णवी हगवणे आत्महत्या प्रकरण. या प्रकरणामध्ये महिला आयोगाच्या भूमिकेवर संपूर्ण महाराष्ट्र नाराज आहे. काल परवा विधान परिषदेच्या उपसभापती नीलमताई गोरे, ज्या शिंदे गटाच्या आहेत, यांच्या अध्यक्षतेखाली महिला आयोगाच्या कार्यपद्धतीवर बैठक झाली. महिला आयोगाच्या अध्यक्ष रुपाली चाकणकर, ज्या की राष्ट्रवादी गटाच्या आहेत, यांना कोंडीत पकडण्यासाठी नीलमताईंनी हा डाव खेळला आहे. ट्विटरवर यावर चर्चा आहे की शिंदे गटाने ajit pawar गटाला कोंडीत पकडण्याचा हा प्रयत्न आहे, पण यामधून महायुतीतील अंतर्गत कलह स्पष्ट होतो. आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका तोंडावर आहेत. या निवडणुकांपूर्वी महाराष्ट्राच्या राजकारणात मोठी उलथापालथ होऊ शकते. एकनाथ शिंदे कमालीचे नाराज आहेत. त्यांची अवस्था अशी आहे की इकडे आड तिकडे विहीर. ते महायुतीतून बाहेर पडायचं ठरवतीलही, पण त्यांना जाता येणार नाही, कारण भाजपाने त्यांची अशी कोंडी केली आहे की त्यांचे 6 ते 8 आमदार हे भाजपाने दिलेले आहेत. उदाहरणार्थ अमोल खताळ, काशीनाथ दाते, निलेश राणे, चिखलीकर यांच्यासारखे आमदार. त्यातच चिखलीकर म्हणाले होते की मी ॲडजस्टमेंट म्हणून इथे आलो, जर शिंदे बाहेर पडले तर हे आमदार भाजपामध्येच जातील. भाजपाला माहिती आहे की त्यांच्याकडे पुरेसं संख्याबळ आहे आणि शिंदेंच्या नाराजीमुळे त्यांच्या सरकारला अजिबात धोका नाही. शिंदे यांच्यासोबतचे सगळे आमदार त्यांच्या बरोबर राहतील का? कारण सत्तेची चटक लागलेल्या आमदारांना सत्ता सोडणं कठीण आहे. त्यामुळे कदाचित ते शिंदेंची साथ सोडतील याची कल्पना शिंदेंना आहे आणि म्हणूनच त्यांची घुसमट होत आहे. आता शिंदेंसमोर दोनच पर्याय आहेत. एक, ते महायुतीमध्ये राहून कोंडी सहन करतील. दुसरा पर्याय, ते उद्धव ठाकरेंशी हातमिळवणी करतील, पण त्यासाठी त्यांना 2022च्या बंडखोरीची मोठी किंमत मोजावी लागेल.
ट्विटरवर काही विश्लेषक म्हणतात की शिंदे बाहेर पडले तर त्यांच्यासोबत फार कमी आमदार राहतील, कारण सत्तेची चटक लागलेले आमदार भाजपाला किंवा ajit pawar गटात सामील होतील. कुणाल कामराने त्यांच्या एका शोमध्ये म्हटलं होतं, शिंदेंनी आपल्या महत्वाकांक्षेसाठी शिवसेनेच्या विचारधारेला तिलांजली दिली आणि त्याच महत्वाकांक्षेमुळे ते कोंडीत सापडलेत. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका शिंदेंच्या भवितव्यासाठी महत्त्वाच्या ठरतील. आता या सगळ्या घुसमटीमागे नेमकं कोण आहे? भाजप उघडपणे शिंदेंची कोंडी करत आहे आणि ajit pawar त्याला खतपाणी घालत आहेत. म्हणूनच मी सुरुवातीला उद्धव ठाकरेंचं ते वाक्य आठवलं की भाजप पक्ष संपवतो, तोही कणाकणाने संपवतो. uddhav thakare म्हणाले होते, म्हणूनच आम्ही भाजपापासून दूर झालो. eknath shinde आज मनातून कदाचित हेच म्हणत असतील, पण त्यांच्यासमोर आता कोणताही पर्याय उरलेला नाही. महायुतीमध्ये टिकून राहणं हेच त्यांच्यासाठी कदाचित फायदेशीर असेल, पण यामुळे त्यांची स्वतंत्र ओळख संपुष्टात येऊ शकते आणि शिंदे गट भाजपामध्ये विलीन होऊ शकतो, असं म्हणणं काही विश्लेषकांचं आहे. शिंदे यांना उद्धव ठाकरेंकडे परत जाण्याचा पर्याय आहे, पण त्यासाठी त्यांना मोठी राजकीय किंमत मोजावी लागेल. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका त्यांच्या भवितव्यासाठी निर्णायक ठरतील. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या भागामध्ये एका नवीन विषयावरती. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.